पिंपळनेरमध्ये गणेशोत्सव, मेहतर समाजाची आरती व ऐतिहासिक मंदिराची माहिती, गांधी चौक मित्र मंडळाचे उल्लेखनीय काम, समाजसेवक आणि हुतात्म्यांची स्मृती जपली. पिंपळनेरमध्ये गणेशोत्सव, ऐतिहासिक, सामाजिक आणि धार्मिक एकता. गणेशोत्सव महोत्सवात पिंपळनेर शहरात गांधी चौक मित्र मंडळाने एक आगळी वेगळी भूमिका दाखवलेली होती. गांधी चौक गणेश मित्र मंडळाने गणपती उत्सवाच्या शेवटच्या दिवशी पिंपळनेर शहरातील मेहतर समाजाला एकत्र करून त्यांच्या जोडप्यासह आरती केली. या आरतीनंतर गावातील हबप अण्णासाहेब मकरंद वैद्य, गणपती मंदिर संस्थानाधिपती पिंपळनेर यांनी गणपती मंदिराचे वैशिष्ट्य व इतिहास पूर्णतः आपल्या मुलाखतीनंतर MD news यांना दिली माहिती दिली असताना या पूर्ण गणेश उत्सवाने गांधी चौकात किंवा गांधी चौकामध्ये समाजसेवक कोण कोण येऊन गेलेत याची सुद्धा पूर्णतः माहिती दिली. या गणेश गणपती मंदिरात चरणस्पर्श कोणी लावले, गांधी चौकात कोण कोण हुतात्मे आले, या भारत देशासाठी लढणारे अनेक लढवय्ये समाज सुधारक येऊन पिंपळनेर शहराला मार्गदर्शन केले, ही सुद्धा इत्यंभूत माहिती हबप मकरंद वैद्य यांनी दिली. या प्रसंगी गांधी चौक मित्र मंडळाचे व गणेश मंडळाचे अध्यक्ष मयूर कासार, राहुल शहा व त्यांची सर्व कार्यकारिणी सदस्य व परिसरातील गांधी चौकातील ब्राह्मण गल्लीतील मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. या प्रसंगी लहानांपासून वृद्धांपर्यंत बंधू भगिनी हजर राहून गांधी चौक गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष मयूर कासार, राहुल शहा व कार्यकारिणीचे कौतुक केले व अभिनंदन केले.
सुमारे 40 वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना झाली. अनेक विविध उपक्रम पूर्वीपासून राबवले जात आहेत या गणपती मंडळाचे. नुसतं गणपतीच नाही तर इतरही कार्यक्रम आयोजित केले जातात आणि सगळे व्यवस्थितपणे राबवले जातात. आज विशेष म्हणजे मेहकर समाजाच्या बांधवांनी आणि भगिनींनी आज मोठी आरती केलेली आहे आणि ते आम्हाला अभिमानास्पद आहे. सिद्धिविनायक मंदिर पिंपळनेर समर्थ कालापासून या मंदिराची स्थापना झालेली आहे. समर्थ रामदास स्वामी इथे येऊन गेलेत. त्याचप्रमाणे 1930 साली सावरकर इथे येऊन गेले, महात्मा गांधी इथे येऊन गेले. त्यांचं पदस्पर्शाने पावन झालेले हे घर आहे आणि पूर्ण एका शिळेत रिद्धी सिद्धी कोरलेली आहे, कमळावर बसलेली आहे. विशेष म्हणजे रिद्धी सिद्धीच्या डोक्यावर पोपट आहे, शुक त्याला म्हणतात, आणि उजव्या सोंडेचा गणपती आहे. आरतीत जे वर्णन केलेलं आहे, लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, याप्रमाणे गळ्यात नागाचं जानवं आहे आणि भगवंताने गणपतीने आपली सोंड नागफणीवर ठेवलेली आहे. असं हे गणपतीचं वर्णन बसल्या स्थितीत आहे आणि सुमारे 350 ते 400 वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे.
या मंदिराची म्हणजे या मंदिरात अनेक क्रांतिकारक येऊन गेल्याचे पुरावे आजही आहेत. सावरकर इथे येऊन गेलेले आहेत, महात्मा गांधी येऊन गेलेले आहेत, डॉक्टर राजेंद्र प्रसाद या घरात येऊन गेलेले आहेत, असे पुरावे अजूनही आहेत.
पिंपळनेर प्रतिनिधी विलास जाधवसह कॅमेरामन रफिक शेख, पिंपळनेर.